नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, मी पुरुषोत्तम गावंडे, शेतकरी पुत्र आहे, शेतकऱ्यांचा हितचिंतक आहे. तीन चार वर्षे शेतकऱ्यांसाठी थोडंफार काम करण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि आता लोकसभेच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे उद्या परवा, त्यामुळे आज थोडंसं आपल्याशी बोलायची इच्छा आहे. सर्वांनाच माहिती आहे की देशामध्ये वर्षाला साधारणतः दहा हजार शेतकरी आत्महत्या होत आहेत. माझ्या यवतमाळ जिल्ह्यात तर मागील काही कालखंडात दिवसाला दोन आत्महत्या या प्रमाणात आत्महत्या झाल्या. परिस्थिती भीषण आहे व ही भीषणता जबाबदार लोकांना कळलेली नाही आहे, हे अतिभीषण आहे. आणि अशा जबाबदारांना आपण ओळखले नाही हे तर त्याहूनही महाभीषण आहे. मागील तीन चार महिन्यात सतत तीनदा निसर्गाचा प्रकोप होऊन अवकाळीने शेतकरी उद्ध्वस्त केला, हे आसमानी संकट. तर दुसऱ्या बाजूला कापूस, सोयाबीन, कांदा, टमाटे यांचे भाव सरकारने जाणीवपूर्वक आयात करून पाडले, हे सुलतानी संकट एकदा आले. उत्पादन खर्चाहूनसुद्धा कमी आणि दहा वर्षापूर्वीच्या भावात शेतकऱ्याला आपला माल विकावा लागला आणि या दोन्हीचा थेट परिणाम म्हणजे वाढत्या आत्महत्या आहेत. या दोन्ही संकटातून काढणे सरकारचे कर्तव्य होते, ते त्यांनी बजावले नाही. देशातला सत्तावन्न टक्के शेतकरी सरकारला सत्तावन्न टक्केच कर देतो, म्हणजे सरकारचं जे काही उत्पन्न आहे त्यातला सत्तावन्न टक्के भाग हा फक्त शेतकऱ्याकडून दिला जातो. कारण इनडायरेक्ट टॅक्स हा भा भरणारा जरी भांडवलदार भरत असला तरी तो अंतिमतः त्याचा जो भार आहे तो उपभोक्त्याकडूनच वसूल केला जातो. मग केंद्र सरकारला चाळीस लाख कोटीतील पंचवीस लाख कोटी व राज्य सरकारच्या साडेचार लाख कोटीतील अडीच लाख कोटी शेतकऱ्यांकडूनच वसूल करते. पण शेतकरी संकटात असल्यावर त्यातील त्याचा वाटा संकटकाळी त्याला मदत म्हणून का होईना का देत नाही, हा एक सवाल आहे. त्र्याऐंशी कोटी गरिबांसह शहरी मध्यमवर्गीय व सर्वांनाच महागाई जाणवू नये म्हणून कृषी बाजारात हस्तक्षेप करून सरकार आयात निर्यातीचे निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या मालाचे भाव पाडते, हे आता जवळपास सर्वांनाच माहीत झालेलं आहे. याऐवजी सरकारला गरीब आणि शहरी मध्यमवर्गीयांचा पुळका असेलच तर आपल्या चाळीस लाख कोटीतून दोन तीन लाख कोटी बाजूला काढून त्यांना महागाई भत्ता का देत नाही? सरकारने विदेश व्यापार अधिनियमाच्या कलम तीनचा वापर करून सतत शेतमालाचे भाव पाडण्याचा सपाटा लावलेला आहे. कित्येक वर्षे झाले हे चालू आहे आणि हे आयात निर्यातीचे निर्णय अतिशय गोपनीयपणे आणि अपारदर्शकरित्या घेतले जातात. उदाहरणार्थ, भारत जगात दुसऱ्या क्रमांकाचा कांदा उत्पादक देश आहे आणि Maharashtra भारतात पहिला आहे. देशात जवळपास तीन कोटी टनाहून जास्त कांदा पिकतो आणि देशाची गरज फक्त दोन कोटी टन आहे. मग याचा अर्थ आपण दोन एक कोटी टन कांदा सरप्लस आहे. मग कांद्याच्यासाठी काही काळ जर का टंचाई भासली तर सरकारने थोडी वाट पाहावी.
त्याऐवजी कांदा आयात करण्याची घाई करून शेतकऱ्याच्या मालाचा भाव पाडण्याचा कारस्थान का करावं? कापसाचीही तशीच आहे. भारत सुमारे तीन कोटी गाठी बनवतो आणि भारतीय कापड उद्योगाची गरजही जवळपास तेवढीच आहे, एक दोन तीन टक्के पाच टक्के पुढे मागे असेल. मग भारत सरकार कापड उद्योगाच्या भल्यासाठी शेतकऱ्यांचा बळी का घेत देते? चार पाच वर्षापूर्वी सरकारने तूर आयात केली, भाव पाडले, शेतकरी मेला. त्यावेळी तर कृषी अर्थशास्त्रज्ञ अरविंद पनगारिया नावाचे होते, त्यांनी केंद्र सरकारला आयात न करण्याचा सल्ला दिला होता. तो धुडकावला आणि सरकारने आयात केली, भाव पाडले. टमाट्याची तसेच झाले. म्हणजे सर्व ठिकाणी असा आहे. सारांश एवढाच की सरकार जर औषधी महागली तर मात्र असं काही करीत नाही. तुम्हाला एखाद्या मेडिकलच्या स्टोअरमध्ये जर तुम्ही गेलात तर असं कधी आढळते का की बा औषध फारच स्वस्त झालं? फोन असो, मोबाईल फोन असो, घड्याळ असो, मोटरसायकली असो वगैरे वगैरेच्या बाबतीमध्ये वेगळा नियम आहे. शेतकऱ्याच्या बाबतीत मात्र वेगळा आहे. आणि शेतकऱ्याचे भाव पाडण्यासाठी एवढे तत्पर असते की काय विचारूच नका. म्हणजे उत्पादन शेतकऱ्याचं आलं रे आलं की भाव पाडायला सुरुवात होते. खूपदा गरज नसताना असे भाव पाडले जातात. जनतेला जर स्वस्तात धान्य, डाळी, तेल द्यायचेच असेल तर सरकारने हे खुल्या बाजारातून शेतकऱ्याकडूनच एम एस पीने खरेदी करावे आणि सबसिडाईज दराने जनतेला वाट वाटावे. आमचं काय, आमची काही हरकत नाही. त्र्याऐंशी कोटी लोकांना फुकट पुरवठा करणाऱ्या सरकारने दहा वीस टक्के जादा खर्च केला तर शेतकऱ्याचे जीव वाचतील. बरं, हे प्रमाण किती आहे? मुळात शेतकऱ्यांचा वाटा हा फक्त पंधरा टक्के आहे. त्यामुळे राष्ट्रीय उत्पन्नात जो माणूस पंधरा टक्क्याचा वाटेकरी आहे आणि जो साठ टक्के संख्येनं आहे त्याच्यासाठी समजा पाच दहा टक्के म्हणजे पंधरा टक्केच्या दहा टक्के किती, दीड टक्का. एवढा जर जी डी पीचा भाग असेल आणि इतका कमी जर का त्याच्यावरती दबाव येणार असेल तर सरकारने शेतकऱ्यासाठी असं वैऱ्यासारखं वाग का वागावं? आणि हे सारं करण्यासाठी लोकप्रतिनिधी सरकारवर दबाव का आणत नाहीत? लोकप्रतिनिधी कोण आहेत? आपलेच लोक आहेत ना. म्हणजे जवळपास प्रत्येक लोकप्रतिनिधी आपला म्हणतो की मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. मग सरकारवर यांचा धाक असायला पाहिजे, उलट लोकप्रतिनिधीवरच अदृश्य असा धाक आहे. हे मागील काही महिन्यात आपण पाहिलंच असेल Maharashtra तल्या घडामोडी साऱ्या. असं जे काय असेल ते सो आपल्याला त्यात जायचं नाही. आता प्रश्न असा आहे की सवाल क्रमांक एक हा की शेतकऱ्यांनी सरकारला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे दिलेला कर त्याच प्रमाणात त्याच्यावर खर्च का होत नाही?
दुसरा सवाल असा की सरकार जनतेची महागाई कमी करण्यासाठी आपल्या चाळीस लाख कोटीतील एखाद दोन लाख कोटी खर्च करण्याऐवजी भाव पाडून शेतकऱ्यांचा जीव का घेते? आणि सवाल क्रमांक तीन असा की कल्याणकारी स्वरूपाचं राज्य असे आहे असा जर सरकारचा दावा असेल तर नैसर्गिक संकटात स्वतः मदत न करता विमा कंपन्यांकडे बोट का दाखवते? आणि या सर्व गोष्टीसाठी जर राजकारणी, मग ते सत्ताधारी असो की विरोधी असो, जर भूमिकाच घेत नसतील तर त्यांना शेतकऱ्यांनी शिक्षा करू नये का? अनुभव असा आहे की शेतात सत्तेतील व विरोधातील अशा दोघांनीही संधी मिळाली तेव्हा मी आता आपल्याला सांगितले तसा मूलगामी स्वरूपाचा शेतकऱ्यांबाबतचा विचार कधीच केला नाही. वरवरची मलमपट्टी तेवढी केली, परंतु त्याने फारसा फायदा झाला नाही. म्हणूनच हे सर्व राजकारणी यासाठी दोषी आहेत, मग ते सत्ताधारी असो की विरोधक असो. लोकसभा निवडणुका उद्या परवा जाहीर होतील. आपण हा निवडला काय आणि तो निवडला काय, दोघेही जवळपास सारखेच. शिवाय जो निवडला तो दुसऱ्या दिवशी प्रतिस्पर्ध्याच्या गटात जाऊन बसला तर त्याचे आपण काय वाकडे करणार आहोत? मागील काही दिवसात आपण हे सारे पाहतोच आहे. म्हणूनच शेतकऱ्यांनी त्यांचा स्वतःचा हक्काचा गैरराजकारणी आणि शेतकरी हिताचा विचार करणारा माणूस संसदेत पाठवावा अशी माझी सर्व शेतकऱ्यांना आग्रहाची विनंती आहे. शेतकऱ्यांसाठी काम करणारे विजय जावंधिया आहेत, चंद्रकांत वानखेडे आहेत, अमर हबीब आहेत, रघुनाथदादा पाटील आहे, प्रकाश पोहरे आहे, असे अनेक लोक आहेत. म्हणजे अ निवडावा की ब निवडावा असं मी काही सजेस्ट करणार नाही. यांच्यासारखा कुणीही इमानदार माणूस बघावा, शोधावा आणि जनतेने आपला माणूस म्हणून उभा करावा. असा शेतकरी प्रेमी उमेदवार निवडताना या उमेदवाराचा याला फायदा होईल किंवा याच्यामुळे तो निवडून येईल किंवा त्याच्यामुळे हा पडेल असं लोक बोलतील, पण ते बोलू द्या त्यांना, काही फरक पडत नाही. यातला कुठलाही आपल्यासमोर असलेल्या उमेदवारापैकी कुठलाही उमेदवार निवडून आला तरी शेतकऱ्याचं भलं करणार नाही याची शंभर टक्के गॅरंटी आहे. त्यामुळे आपल्यातलाच कुणीतरी गैरराजकारणी, गैरधंदेवाईक शेतकरी पुत्र उभा करावा आणि त्याला संसदेत पाठवावं, त्याला बळ द्यावं. आपल्याला याबद्दल काय वाटते ते बेधडकपणे बोला. एक शेर आहे मित्र, कुछ न होगा महज अंधेरों को कोसने से, अपना अपना छोटा सा दिया जलाना होगा, जलाना ही होगा. जय हिंद, जय Maharashtra, जय किसान, राम राम.